नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नऊ मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नव्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत समिती सदस्यपदी संपत जाधव यांची निवड. सातारा सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत समिती सदस्यपदी श्री संपत जाधव यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा शाहूपुरी आणि मावळा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या संमेलनाच्या यशस्वीतेसाठी जाधव यांनी दिलेल्या आणि यापुढेही देणार असलेल्या योगदानाला तसेच त्यांची संमेलनाची सर्व कामे करण्याची तयारी आणि ग्वाही लक्षात घेऊन ही निवड करण्यात आली आहे. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नाश्रीच शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखालील स्वागत समितीमध्ये संपत जाधव यांचा सन्मानपूर्वक समावेश करण्यात आला आहे. मसाप शाहूपुरी शाखा व मावळा फाउंडेशनच्या वतीने त्यांची ही निवड जाहीर करण्यात आली आहे. श्री जाधव यांच्या या निवडीबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेचे कार्याध्यक्ष श्री विनोद कुलकर्णी आणि कोषाध्यक्ष श्री नंदकुमार सावंत उपस्थित होते. प्रतिनिधी महाराष्ट्र. महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि भारतासाठी गौरवास्पद अशी बातमी समोर आली आहे. नुकतेच संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकरा ऐतिहासिक किल्ल्यांना स्थान मिळाले आहे. हा महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारा क्षण आहे. शिवरायांच्या दुर्गस्थापत्याचे अद्वितीय आणि अद्भुत ज्ञान या निमित्ताने पुन्हा एकदा जगासमोर आले आहे. महाराजांनी शत्रूंना गोंधळात पाडणारे गनिमी कावे, सहज न दिसणारे गडांचे दरवाजे, अभेद्य माचींची रचना, भक्कम तटबंदी आणि सुरक्षित बालेकिल्ले यांचे स्थापत्यशास्त्र तसेच गडांवर असणाऱ्या इतर साधनसुविधांची रचना पाहून युनेस्कोने त्यांची दखल घेतली आहे. एवढेच नव्हे तर जलदुर्गांची अद्वितीय रचना आणि भूभागावरील गडांची कल्पक व सुरक्षित मांडणी या सर्व गोष्टींचा जागतिक पातळीवर विचार करून एकूण अकरा दुर्ग आणि किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत मानाचे स्थान देण्यात आले आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे आभार मानणे कमी पडेल. त्यांच्या प्रयत्नांमुळेच महाराष्ट्राची मान आज ताठ अभिमानाने उंचावली आहे. या समावेशामुळे जगभरातील पर्यटकांना शिवरायांच्या पराक्रमाची आणि दूरदृष्टीची ओळख होईल यात शंका नाही.